प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीनं आता वाचन अभियानाचा उपक्रम हाती घेण्यात आला असून याची सुरुवात 6 जुलैपासून होत असल्याची माहिती अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा यांनी दिली आहे.
प्रिसिजन फाउंडेशननं आजवर अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवलेत. शिक्षण, आरोग्य, शाश्वत विकास याबरोबरच सांस्कृतिक क्षेत्रातही प्रिसिजन गप्पा, प्रिसिजन संगीत महोत्सवासारखे प्रकल्प चालू आहेत. याबरोबरच आता प्रिसिजन वाचन अभियान हा उपक्रम हाती घेत आहोत, अशी माहिती प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर सुहासिनी शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली.
प्रिसिजन वाचन अभियान असा आपण एक नवीन उपक्रम चालू करतो आहोत. तो IMA, Indian medical असोसिएशनच्या बरोबरीने असणार आहे. IMAच्या आता प्रेसिडेंट आहेत डॉक्टर किरण सारडा. IMAमध्ये देखील खूप वाचक आहेत अतिशय चांगले आणि त्यामुळे आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केलं होतं की आपण बरोबर करूया का हा कार्यक्रम. वाचन अभियान हा कार्यक्रम दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी घ्यायचा आमचा मानस आहे आणि तो आता 6 जुलैला पहिला कार्यक्रम असणार आहे, जो IMAच्या हॉलमध्ये असेल. सगळ्यांना अर्थातच खुला असणार आहे. ह्याच्या मागची भूमिका अशी की शाळेतल्या मुलांना एकतर कोरोनानंतर त्यांचा सगळा अभ्यासक्रम जसा ऑनलाईन झाला तसा पुस्तकं हातात धरून वाचण्याची त्यांची सवय कमी झाली आणि मोबाईलच्या अतिवापरामुळे आपलीही सगळ्यांची खरं तर पुस्तकं वाचण्याची सवय कमी कमी होत चाललेली आहे. तर पुस्तक हातात घेऊन वाचण्याचा जो काही आनंद आहे ना, ती जपणारी खूप थोडी लोकं आता शिल्लक आहेत.
शनिवार दिनांक 6 जुलै रोजी सायंकाळी 6:25 IMA सभागृह, डफरीन चौक इथं प्रिसिजन वाचन अभियानाला प्रारंभ होईल, अशी माहिती डॉक्टर सुहासिनी शहा यांनी यावेळी दिली.